तर हाय हॅलो नमस्ते, आज आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत मेथीच्या भाजीची रेसिपी. कोणत्याही प्रकारचा मसाले वगैरे यूज न करता अगदी 5 मिनिटांमध्ये तयार होणारी भाजीची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे एक गड्डी अशी मेथी घेतलेली आहे, मस्त अशी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. अशा प्रकारे थोड्याशा कोवळ्या काड्या आहेत त्या देखील घेतलेल्या आहेत, अगदीच पानच घेतलेले नाहीत, थोड्याशा काड्या देखील घ्यायच्या म्हणजे अगदी फ्लेवरफुली भाजी तयार होते. चला तर भाजी आपली इथे धुवून आपण नंतरही कट करून घेणार आहोत. त्यासाठी लागणारं वाटण पाहूया. तर वाटणामध्ये फक्त शेंगदाणे, चवीनुसार हिरवी मिरची आणि एक गड्डी लसूण घेतलेला आहे. तो पाणी न टाकता मिक्सरला फिरून घ्यायचा आहे. तर आपलं इथे वाटण रेडी झालेलं आहे. मी इथे गॅसवर कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये सुरुवातीला तेल, मोहरी, जिरे टाकून घेतलेले आहेत. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे मी इथे फोडणीसाठी घातलेले आहेत. तयार करून घेतलेलं वाटण इथे टाकून घ्यायचं आहे आणि हे वाटण अगदी थोडंसं परतवून घ्यायचं आहे, अगदी अर्धा ते 1 मिनिटभर. खूप जास्त परतवण्याची अजिबात गरज पडत नाही. तर अशा प्रकारे इथे वाटण परतलेलं आहे, म्हणजे वाटणाने कढाई सोडलेली आहे. त्यामध्ये आपण अर्धा लिटर पाणी टाकून घेऊया. अर्धा लिटरपेक्षा थोडासा म्हणजे अर्धाचा ग्लास जास्त टाकलं तरी काहीच हरकत नाही. अशा प्रकारे आपण इथे मी आधण, आमच्या इकडे तर याला आधण म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा. आपण इथे वाटण वगैरे टाकून चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, म्हणजे पाऊण चमचा. या मिश्रणाला आपण एक उकळी काढून घेऊया. तोपर्यंत आपण इथे घेतलेली आहे मेथी आणि ती छान अशी बारीक कट करून घ्यायची आहे. अगदीच खूप जास्त कट नाही केली तरीही चालेल, थोडीफार लहान मोठी राहिली तरी काहीच हरकत नाही. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी इथे मेथी कट करून घेतलेली आहे. त्यामध्ये टाकण्यासाठी आपण घेतलेलं आहे 3 चमचे असं बेसन पीठ. तर बेसन पीठ अशा प्रकारे भाजी कट केलेली आहे त्यामध्ये टाकून घेतल्यामुळे गाठी वगैरे अजिबात होत नाहीत आणि मस्त अशी आपली घट्ट देखील भाजी तयार होते. तर एक गड्डी भाजीसाठी मी इथे 3 चमचे असं बेसन पीठ घेतलेलं आहे आणि एक अर्धा लिटर आणि पुन्हा एकदा अर्धा ग्लास असं पाणी घेतलेलं आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट असं असणार आहे. पाण्याला इथे उकळी आलेली आहे, म्हणजे इथे आधण छान असं आलेलं आहे. उकळी आल्यानंतर आपण ही मिक्स करून घेतलेली भाजी यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि छान अशी मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून अगदी यामध्ये पिठाचे गोळे वगैरे व्हायला नको. तसे तर गोळे होतच नाहीत. सुरुवातीला आपण भाजीमध्ये छान असं मिक्स करून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्या इथे पातळ असं आधण दिसत आहे, म्हणजे भाजी दिसत आहे. शिजल्यानंतर अगदी छान घट्ट अशी भाजी तयार होते. तर आपण हे छान मिक्स करून घेऊया आणि आपण इथे पळी ठेवून त्यावरती झाकण ठेवून मीडियम टू लो फ्लेमवर 5 ते 7 मिनटं ही भाजी छान अशी शिजवून घेणार आहोत. जशी भाजी निब्बर किंवा कोवळी असेल तसा वेळ कमी किंवा जास्त लागू शकतो. तर हे 5 ते 7 मिनटं झालेले आहेत. आपली इथे भाजी अशा प्रकारे तयार झालेली आहे. तुम्ही देखील ही भाजी अशीच खाऊ शकता, पण याला छान असा एक तडका देऊन घेऊया. तडका देऊन घेतल्यामुळे या भाजीची चव अगदी दुप्पट तिप्पट अशी होते. त्यासाठी मी इथे पुन्हा एकदा पळीमध्ये तेल घेतलेलं आहे आणि 7 ते 8 लसणाच्या कुड्या मी अशा प्रकारे इथे कट करून घेतलेल्या आहेत आणि त्या तेलामध्ये छान अशा फ्राय करून घेऊया. म्हणजे अगदी खरपूस अशी आपली भाजी लागते आणि तडक्याने तर याची टेस्ट अगदी मस्त अशी येते. अशा प्रकारे थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण हा लसूण परतवून घेऊया तेलामध्ये आणि छान असा तडका देऊन घेऊया. तडका दिल्यानंतर फिट्ट असं झाकण ठेवायचं, म्हणजे पूर्ण तडका या भाजीमध्ये छान याची वाफ बसते आणि भाजीची चव अगदी भन्नाट अशी येते. तर अशा प्रकारे आपली इथे भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला आपली ही रेसिपी कशी वाटली, अगदी झटपट होणारी भाजी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉन देखील क्लिक करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.